नमस्कार. एम पी एस सीच्या इंग्रजी पेपरमध्ये ना काही टॉपिक्स असे असतात की ते एकदा नीट समजले की मार्क्स हमखास मिळतात आणि त्यातलाच एक खूप महत्त्वाचा टॉपिक म्हणजे प्रोनाऊन्स, म्हणजेच सर्वनाम. आता बऱ्याचदा मराठी माध्यमातून शिकलेल्यांना इंग्रजी ग्रामरचे नियम थोडे अवघड वाटतात, पण आज आपण हा विषय इतक्या सोप्या पद्धतीने समजून घेणार आहोत की यानंतर प्रोनाऊन्सचा कुठलाही प्रश्न आला तर तुमचा आत्मविश्वास नक्की वाढेल. चला तर सुरुवातच करूया M P S C mains दोन हजार तेवीसमध्ये आलेल्या एका प्रश्नाने. आता हे तीन पर्याय बघितले की थोडं कन्फ्युजन होऊ शकतं, बरोबर? It is me असं आपण बोलताना ऐकतो म्हणून ते बरोबर वाटतं. मग हू इज हे सुद्धा योग्य वाटतं. पण ग्रॅमरच्या नियमांप्रमाणे यातलं फक्त आणि फक्त एकच वाक्य बरोबर आहे. कोणतं असेल ते? काही काळजी करू नका, हा भाग संपेपर्यंत तुम्हाला फक्त याचं उत्तरच कळणार नाही, तर यामागचा प्रत्येक नियमसुद्धा अगदी स्पष्ट होईल. आज आपण काय काय बघणार आहोत त्याचा हा एक छोटासा रोडमॅप. सगळ्यात आधी सर्वनाम म्हणजे काय आणि ते आपलं गुप्त शस्त्र कसं आहे हे समजून घेऊ. मग परीक्षेमध्ये हमखास विचारले जाणारे प्रकार, जसे की हू आणि मायसेल्फ यातले फरक बघू आणि सगळ्यात शेवटी कुठलाही प्रश्न सोडवण्यासाठी एक परफेक्ट थ्री स्टेप स्ट्रॅटेजी शिकू. तर आपण सर्वनामांना गुप्त शस्त्र असं का म्हणतोय? कारण कसं आहे, व्याकरणाची एक मोठी इमारत असेल तर सर्वनाम हा तिचा एक महत्वाचा पाया आहे. एकदा का हा पाया मजबूत झाला ना की मग वाक्यरचना आणि एरर करेक्शनचे अनेक प्रश्न अगदी सहज सुटतात. सर्वनामाचं सगळ्यात महत्वाचं काम आहे नामाला परत परत वापरणं टाळणं. एक उदाहरण बघूया. समजा मी म्हटलं, शिवाजी महाराज एक महान राजे होते. शिवाजी महाराजांनी स्वराज्याची स्थापना केली. शिवाजी महाराजांचे शौर्य अद्वितीय होते. हे ऐकायला कसं तरी वाटतंय ना, सतत एकाच नावाचा उल्लेख. इथेच सर्वनाम कामाला येतं. आपण काय म्हणू शकतो? शिवाजी महाराज एक महान राजे होते. त्यांनी स्वराज्याची स्थापना केली. त्यांचे शौर्य अद्वितीय होते. बघा, त्यांनी आणि त्यांचे वापरल्यामुळे वाक्य किती सोपं आणि प्रभावी झालं. थोडक्यात काय, तर सर्वनाम भाषेला सुंदर बनवतं आणि म्हणूनच यावर कमांड मिळवणं म्हणजे हक्काचे गुण मिळवण्यासारखं आहे. चला, आता वळूया सर्वनामांच्या त्या प्रकाराकडे जिथे सगळ्यात जास्त उमेदवारांचा गोंधळ उडतो. ते म्हणजे पर्सनल आणि पझेसिव्ह सर्वनाम. बघूया की या कन्सेप्ट एकदा क्लिअर झाल्या की इंग्रजी व्याकरण किती सोपं वाटायला लागतं. आता ही जी स्लाईड आहे ना, ही म्हणजे पर्सनल प्रोनाऊन्सच्या प्रश्नांची गुरुकिल्लीच आहे. घाबरू नका, हा चार्ट खूप सोपा आहे. बघा, पहिला आहे पर्सन. फर्स्ट पर्सन म्हणजे बोलणारी व्यक्ती, जसं की I, we. Second person म्हणजे ज्याच्याशी आपण बोलतोय, म्हणजे यू. आणि थर्ड पर्सन म्हणजे ज्याच्याबद्दल आपण बोलतोय, म्हणजे ही, शी, it, दे.
आता केस म्हणजे काय? सब्जेक्टिव्ह म्हणजे वाक्यातला कर्ता, जो क्रिया करतो. उदाहरण, I teach English. इथे शिकवणारा कोण? I. Objective म्हणजे कर्म, ज्यावर क्रिया घडते. उदाहरण, He taught me. इथे शिकवण्याची क्रिया कोणावर झाली? मीवर. आणि पझेसिव्ह म्हणजे मालकी दाखवणारे शब्द. उदाहरण, This pen is mine, म्हणजे हा पेन माझा आहे. हा चार्ट डोक्यात फिट बसला की अर्धी लढाई आपण जिंकलोच समजा. चला, मागच्या स्लाइडवरचा चार्ट वापरून M P S C दोन हजार एकोणीसचा हा प्रश्न सोडवून बघूया. आपल्याला काय शोधायचंय? ऑब्जेक्टिव्ह Personal Pronouns, म्हणजे ज्यांच्यावर क्रिया घडते असे शब्द. आता लिस्ट बघूया. आय आणि वी हे तर सब्जेक्टिव्ह आहेत. माय आणि आवर मालकी दाखवतात, पण ते ॲडजेक्टिव्ज आहेत, त्यावर आपण नंतर बोलू. मी आणि अस, हो, हे ऑब्जेक्टिव्ह आहेत. थाव आणि थी हे जुने शब्द आहेत. थाव म्हणजे यूचं सब्जेक्टिव्ह रूप आणि थी म्हणजे ऑब्जेक्टिव्ह. You तर सब्जेक्टिव्ह आणि ऑब्जेक्टिव्ह दोन्ही असू शकतं. तर आपल्या लिस्टमध्ये मी, अस आणि थी हे ऑब्जेक्टिव्ह प्रोनाऊन्स आहेत, म्हणजे पर्यायांमध्ये मी आणि अस असलेला गट आपलं बरोबर उत्तर आहे. इथे एक खूप मोठी गडबड होते, यॉर आणि यॉर्स मधला फरक. एक गोष्ट पक्की लक्षात ठेवा, माय, our, your, his हे शब्द नेहमी नामाच्या आधी येतात, जसं की माय कार. तर माइन, आवर्स, योर्स हे शब्द नामाच्या जागी येतात, जसं की That car is mine. इथे माइन म्हणजे माय कार. आणि सगळ्यात सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, जी परीक्षामध्ये हमखास विचारली जाते, ती म्हणजे यॉर्स, हर्स, आर्स, तेर्स या शब्दांमध्ये कधीही कधीही एपोस्ट्रॉफी, म्हणजे ते वरचं स्वल्पविरामचिन्ह लागत नाही. यॉर्स फेथफुली असं लिहिणं ही एक खूप सामान्य आणि मोठी चूक आहे. बरं, आता आपण त्या शब्दांकडे वळूया ज्यांच्या शेवटी सेल्फ किंवा सेल्व्ज लागतं, म्हणजे मायसेल्फ, हिमसेल्व्स, देमसेल्व्स. हे शब्द कधी रिफ्लेक्सिव्ह म्हणून काम करतात आणि कधी एम्फेटिक म्हणून. हा फरक ओळखण्यावर परीक्षेत खूप प्रश्न येतात. चला तर, हे रहस्य आज उलगडूया. या दोन्हींमधला फरक खरं तर खूप सोपा आहे. बघा, जेव्हा वाक्यातील क्रिया फिरून कर्त्यावरच येते, तेव्हा त्याला रिफ्लेक्सिव्ह प्रोनाऊन म्हणतात. उदाहरण, He hurt himself. म्हणजे काय? त्याने स्वतःलाच दुखापत केली. इथे दुखापत करणारा पण ही आहे आणि ज्याला दुखापत झाली तो सुद्धा हीच आहे, म्हणजेच हिमसेल्फ. कर्ता आणि कर्म एकच. या उलट जेव्हा हेच शब्द फक्त कर्त्यावर जोर देण्यासाठी येतात, तेव्हा त्यांना एम्फॅटिक प्रोनाऊन म्हणतात. उदाहरण, I do my work myself. याचा अर्थ होतो, मी माझं काम स्वतः करतो. आता ह्या वाक्यातून मायसेल्फ काढून टाकलं तरी I do my work हे एक पूर्ण अर्थाचं वाक्य बनतं. मायसेल्फ फक्त मी स्वतः हा जोर देतोय. चला तर मग, M P S C दोन हजार सोळाच्या या दोन प्रश्नांवर आपण आत्ता जो नियम शिकलो तो वापरून बघूया. पहिलं वाक्य आहे, He saw himself in the mirror आणि दुसरं आहे, Mohan himself caught the thief.
जरा विचार करा, कुठल्या वाक्यात सेल्फवाला शब्द काढला तर वाक्याचा अर्थच बदलून जाईल आणि कुठल्या वाक्यात तो फक्त जोर देण्यासाठी आला आहे? ही आहे ती सोपी ट्रिक. दोन्ही वाक्यांमधनं सर्वनाम काढून बघूया. पहिलं वाक्य, He saw himself in the mirror. यातून हिमसेल्फ काढलं तर काय उरतं? He saw in the mirror. त्याने आरशात पाहिलं, पण काय पाहिलं? वाक्य अपूर्ण वाटतंय, बरोबर? याचाच अर्थ हिमसेल्फ तिथे आवश्यक आहे, म्हणून ते आहे रिफ्लेक्सिव्ह प्रनाऊन. आता दुसरं वाक्य, Mohan himself caught the thief. यातून हिमसेल्फ काढून टाका. काय उरलं? Mohan caught the thief. मोहनने चोराला पकडले. हे तर पूर्ण अर्थाचं वाक्य आहे. हिमसेल्फ फक्त मोहनने स्वतः हा जोर देण्यासाठी आलंय, म्हणून हे आहे एम्फॅटिक प्रनाऊन. आहे की नाही सोपं?
आतापर्यंत आपण एकाच वाक्यातल्या सर्वनामांबद्दल बोलत होतो. आता आपण त्या सर्वनामांकडे वळूया जे दोन वाक्यांना किंवा वाक्यांचा भागांना जोडण्याचं काम करतात. सेंटेन्स करेक्शनसारख्या प्रश्नांसाठी हे समजून घेणं खूप खूप महत्वाचं आहे.
Relative Pronouns म्हणजे हू, हुम, which, that हे शब्द. यांचा सगळ्यात महत्त्वाचा नियम आहे की ते ज्या नामाबद्दल बोलत आहेत त्याच्याशी जुळले पाहिजेत. म्हणजे हू आणि हुम फक्त माणसांसाठी वापरतात, विच वस्तू आणि प्राण्यांसाठी. आता हू आणि हुममध्ये कधीकधी गोंधळ होतो, त्यासाठी एक सोपी युक्ती सांगतो. जर त्या जागी ही किंवा शी वापरता येत असेल तर हू वापरा आणि जर हिम किंवा हर वापरता येत असेल तर हुम वापरा. उदाहरण, This is the boy who broke the window. इथे आपण He broke the window म्हणू शकतो, म्हणून हू बरोबर आहे. या प्रश्नामध्ये आपल्याला विथ अ ब्रोकन हँडल या भागाला बदलायचं आहे. आपण बोलतोय अम्ब्रेलाबद्दल, जी एक वस्तू आहे, म्हणजे आपल्याला विच किंवा दॅट वापरावं लागेल. आता मुख्य वाक्य बघा, The umbrella is mine. हे वर्तमान काळात आहे, त्यामुळे which had जे भूतकाळात आहे ते बरोबर वाटत नाही. That having ही रचना तर चुकीचीच आहे. मग उरला एकच पर्याय, which has a broken handle. हे व्याकरण आणि काळ दोन्ही दृष्टीने एकदम परफेक्ट आहे.
हा एक छोटासा दिसणारा पण प्रचंड शक्तिशाली नियम आहे. ईच, एव्हरी, एनिवन, एव्हरीबडी यांसारखे शब्द जेव्हा वाक्याच्या सुरुवातीला येतात, तेव्हा त्यांच्यासोबत येणारे क्रियापद आणि सर्वनाम नेहमी एकवचनीच असले पाहिजे. इथेच परीक्षक आपल्याला फसवायचा प्रयत्न करतात. उदाहरण, Each of the students has done his homework. इथे स्टुडंट्स अनेक वचनी असूनही वाक्याची सुरुवात ईचने झाल्यामुळे आपण हॅव नाही तर हॅज वापरलं आणि देर नाही तर हिज वापरलं. हा नियम अजिबात विसरायचा नाही.
आत्तापर्यंत आपण बरेच वेगवेगळे नियम शिकलो, पण परीक्षेच्या हॉलमध्ये वेळेच्या दबावाखाली हे सगळे नियम एकत्र कसे आठवायचे? त्यासाठीच आपण आता एक अगदी सोपी थ्री स्टेप रणनीती बघणार आहोत. ही पद्धत वापरली की सर्वनामाचा कोणताही प्रश्न चुटकीसरशी सुटेल.
चला, ही पद्धत एका उदाहरणाने पटकन समजून घेऊ. समजा प्रश्न आहे, Every student must bring dash own book आणि पर्याय आहेत A their, B his. Step one, सर्वनाम कोणासाठी आलंय? एव्हरी स्टुडंटसाठी. स्टेप टू, त्याचं काम काय आहे? पुस्तकावर मालकी दाखवणं, म्हणजे पझेसिव्ह केस पाहिजे. स्टेप थ्री, योग्य रूप निवडूया. आपण आत्ताच शिकलो की एव्हरी सोबत सगळं एकवचनी असतं. देर हे अनेकवचनी आहे, म्हणजे तो पर्याय गेला. उरला हिज, जे एकवचनी आहे, म्हणून हिज हे योग्य उत्तर आहे. बघा, या तीन पायऱ्या वापरल्याने चुका होण्याची शक्यता किती कमी होते.
आणि हेच आपल्या आजच्या संपूर्ण चर्चेचं सार आहे. इंग्रजी व्याकरण, विशेषतः एम पी एस सीसाठी, हे अंदाजे उत्तर देण्याबद्दल नाहीये. हे आहे नियम समजून घेण्याबद्दल आणि ते आत्मविश्वासाने लागू करण्याबद्दल. एकदा तुम्ही नियमांवर प्रभुत्व मिळवलं की गुणांवर आपोआप प्रभुत्व मिळतं.
चला, जाता जाता एका शेवटच्या प्रश्नाचा विचार करूया. One must do dash duty. इथे खूप जणांना हिज वापरायचा मोह होतो, पण नियम असा आहे की जेव्हा वाक्याचा कर्ता वन असतो, तेव्हा त्याच्यासाठी पझेसिव्ह म्हणून वन्स हेच वापरलं जातं. त्यामुळे पर्याय टू वन्स हे अचूक उत्तर आहे. आणि हो, आपल्या पहिल्या प्रश्नाचं काय? It is I who am to blame हे वाक्यच बरोबर आहे. का? कारण हू हे आयसाठी आलं आहे आणि आय सोबत नेहमी ॲम वापरतात. त्यामुळे हू ॲम हे योग्य आहे. आणि it is me हे चूक आहे, कारण इज या क्रियापदानंतर कर्त्याची विभक्ती म्हणजे सब्जेक्टिव्ह केस I वापरतात, कर्माची नाही. मला खात्री आहे की या सगळ्या नियमांमुळे आता सर्वनामांचा विषय तुमच्यासाठी एक रहस्य न राहता हक्काचे गुण मिळवून देणारा एक सोपा मार्ग बनला असेल.